माहिती चला या. असं करायचं. हा मित्रांनो, आज आपण थोडं मनुष्याला पैसा आणि संपत्ती किती आवश्यक आहे या विषयावर थोडं चर्चा करणार आहे. मित्रांनो, आपण थोडा विचार करा की मनुष्याला संपत्ती किती लागते याची व्याख्या काय आहे. तर याची व्याख्या एकदम साधी सरळ आहे की मनुष्याच्या ज्या गरजा गरजा आहेत, मूलभूत गरजा, <clears throat> त्या मित्रांनो पाच गरजा मूलभूत आहेत. <clears throat> त्याच्यामध्ये अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण. <clears throat> पृथ्वीतलावरील माणसाला या पाचच गरजासाठी फक्त पैसा लागतो आणि याच्या व्यतिरिक्त जो तुम्हाला पैसा आणि संपत्ती जी लागते ती सर्व संपत्ती आणि तुमचा पैसा हा तुमची मोह असून त्यासाठी तुम्ही तो जमा करताय, त्यासाठी तुम्ही धावत आहे. तर मित्रांनो, आपण <clears throat> काय करायला पाहिजे? आपल्या ह्या ज्या पाच गरजा आपण ज्या सांगितल्या, अन्न, वस्त्र, निवारा आणि तुमचं आरोग्य आणि शिक्षण, ह्या गरजा जर आपल्या परिपूर्ण भागल्या तर त्या तेवढ्याच माणसाला संपत्ती, पैसा आवश्यक आहे. आणि त्या गरजा जर आपल्या परिपूर्ण होत असेल तर आपण सुखी आहे. ही साधारण सुखाची आणि संपत्तीची व्याख्या आहे. तर याच्यामध्ये मनुष्य आता या धावपळीच्या जीवनामध्ये मनुष्य एवढा व्यग्न झालेला आहे पैशामध्ये की सर्व दिवस उठल्याबरोबर ते प्रॉपर्टी किती वाढवायची, कशी कमवायची आणि त्यात किती वाढ करायची, सोनं किती घ्यायचं, गाडी कशी घ्यायची, आणखी प्लॉट किती घ्यायचे, तर या यामध्येच सर्व व्यस्त झालेले आपल्याला आजूबाजूला आपल्या तुम्ही सराउंडिंगमध्ये दिसत आहेत. तर मित्रांनो, याचा सरळ संतांनी आणि जे तत्वज्ञानी आहेत त्यांनी हे कसं सांगितलं आहे की संत तुकारामाचं म्हणणं आहे की बा जोडावे धन उत्तम व्यवहार आहे. तुमचा व्यवहार उत्तम करायसाठी तुम्हाला धनाची आवश्यकता आहे, परंतु तुमचं जे धन आहे ते तुमच्यावर जास्त संचय नाही झाला पाहिजे धनाचा. यामुळे मित्रांनो काय होते की जर तुम्ही जर भरपूर संपत्ती क कमावून जर ठेवली तुमच्या समोरच्या पिढीसाठी नाही तर तुमच्या मुलांसाठी, तर त्यांना त्याची किंमत राहत नाही. त्यांना स्वतः त्या पैशाचं आणि कोण्याच गोष्टीचं मूल्य राहत नाही. आणि हे मूल्य न राहिल्यामुळे आपण बघता की दर असा नियम आहे की दर तिसरी पिढी जी आहे मित्रांनो, तुम्ही इतिहास बघा, दर तिसरी नाही तर चौथी पिढी तुमची तुमची संपत्ती जी आहे ती तुमची बदलून टाकते आणि लंबी करून टाकते.
लंबी लंबी करते.
तर याच्यामध्ये महत्त्वाचं कारण एकच आहे की जे तुम्ही संपत्तीच्या मागे जे लागता, म्हणजे मुलांना पैशाचं मोल कळू द्या, पैसा का महत्त्वाचा आहे आणि किती महत्व कितीपर्यंत महत्त्वाचा आहे, पैशाची किंमत बा कुठपर्यंत आहे, पैशामुळं सगळंच थांबते, पण एवढं आवश्यक नाही. ह्या ज्या मूलभूत आम्ही ज्या पाच गोष्टी सांगितल्या त्याच्या व्यतिरिक्त माणसाला पैसा लागतच नाही. आणि एक वेळेस मित्रांनो अकबराने बिरबलाला प्रश्न केला होता की तुला आपल्याला किती जमिनीची आवश्यकता आहे. त्याच्याकडं एक अकबराकडे आला होता की ते जमिनीसाठी. तर अकबराने बिरबलाला प्रश्न केला की बा आपल्याला माणसाला जमिनीची किती आवश्यकता आहे. तर मित्रांनो बिरबलाने आपल्या बुद्धीच्या चातुर्यावर एवढं छान उत्तर दिलं त्याच्यामध्ये की त्याच्यामध्ये पूर्ण जगाचा सार आलेला मित्रांनो. तर बिरबलाने सरळ सांगितलं अकबराला की जी जी सहा फूट जी जमीन लागते मित्रांनो माणसाला जाळायच्या वेळेस नाही दफन करायच्या वेळेस, तेवढीच जमिनीची माणसाला आवश्यकता आहे. जी बाकीची जी आहे ती निरुपयोगी आहे. त्याच्यामुळे मित्रांनो आपण संपत्ती कमवा, काही हरकत नाही, पण अतिमोह टाळा. आपल्या ज्या मूलभूत पाच गोष्टी आहेत त्याच्यात सुख समाधान माना. मित्रांनो आपण साधा बघतो की आपण सध्या आल्टो गाडी घेतली मित्रांनो, समजा आपण आपली आल्टो गाडी घ्यायची कंडिशन, आपण आल्टो गाडी घेतली मित्रांनो, तर आपण काय विचार करतो का रे बा तिच्याजवळ मोठी व्हेन्यू गाडी आहे, क्रेटा आहे, इनोवा आहे. तुम्ही तो विचार करत नाही की बा आपल्या जो सोबतचा आहे त्याच्याजवळ साधी मोटरसायकल आहे, आपल्याजवळ फोर व्हीलर आहे. तर हे मित्रांनो हे जे तुम्ही नंतर मोठी तुमच्या काही दिवसाला तुम्ही संपत्ती जमवून तुम्ही मोठी गाडी जरी घेतली पंधरा लाखाची वीस लाखाची, तुम्ही त्या समोरचा विचार करता की आणखी पन्नास लाखाची गाडी फॉर्च्युनर आपल्याला कसं येईल. कारण हा देवाने दिलेली लीला आहे मित्रांनो. आता हे जर जग जर चालवायचं असलं मित्रांनो, जर हे करायला मनुष्याला अंतिम सत्य आहे मित्रांनो की मनुष्य जन्मल्यानंतर तुम्हाला हे पृथ्वीवर तुम्ही फक्त प्रवासी म्हणून आहात. तर या प्रवासामध्ये तुम्हाला जवळपास चाळीस पन्नास साठ वर्ष तुम्हाला घालवायचे आहे. आपण प्रवासी म्हणून राहत. प्रवास करताना मित्रांनो साधं उदाहरण आहे की आपण आवश्यक आहे तेवढं सामान आपल्या सोबत घेतो. तर जास्तीचं सामान जर घेतलं मित्रांनो प्रवास करणं अवघड होते, कारण की प्रवासामध्ये तुम्हाला तुमचं सामान स्वतः उठवावं लागते. तसंच मित्रांनो या संपत्तीचं आहे. तर आपल्या हे पन्नास साठ वर्ष जे जगायचं आहे मित्रांनो ते जेवढी गरज आहे, जेवढी नैतिकतेनं आपल्याला जेवढी कमावता येईल तेवढंच कमवा, जास्त मोहाच्या मागं लागू नका. आणि पैसा एका मर्यादेपुरताच ठीक आहे, त्याचा अतिरेक जर झाला तर तुमची तीन पिढ्या बदल करतात. त्यामुळे आजचा विषय आम्ही असं करतो. आणि याच्यासमोर आमचे बडे सर जे आहेत ते आपल्याला थोडं सांगतील याच्यामध्ये आणखी विस्तृतपणे.
हा, तर मित्रांनो खरंच आहे की आपल्याला जसं आपण पाहतो की जी जलशी वृत्ती आहे आजकाल ती फार आलेली आहे.
सांगा सर.
एकोणीसशे एक्क्याण्णव साली भारताने जागतिकीकरण जे आहे ग्लोबलायझेशन ज्याला म्हणतो आपण, तर ते सुरू झालं.
हम्म
आणि ते सुरू झाल्यानंतर हा हा आणि जुन्या काळात काय होतं मित्रांनो, आपल्यामध्ये बलुतेदारी पद्धती होती.
आणि त्याचे खूप दुष्परिणाम झाले सर, खूप दुष्परिणाम झाले त्याचे.
तर त्यामध्ये समजा शेतकऱ्याचं काम सुतारांनी करायचं है ना, सुताराचं काम लोहारांनी करायचं, लोहाराचं काम न्हाव्यांनी करायचं, आणि एकमेकाला जे आहे वस्तू स्वरूपात जे आहे तर ते आपल्या भारतामध्ये व्यवहार चालायचे.
हा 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 हा
तर त्या व्यवहारातून काय व्हायचं, एक सामाजिक बांधिलकी, सामाजिक आपुलकी व सामाजिक संस्कार देखील लोकांवर आपल्याला घडलेले दिसतात. तर परंतु मग एकोणीसशे जसं आपलं आपण वस्तू विनिमयाचं साधन पैसा केलं, छोटी छोटी शहरं नगर विकास ज्याला म्हणतो आपण, ते डेव्हलप व्हायला सुरुवात झाली.
हम्म.
आणि मी एकदा सर औरंगाबादला गेलो होतो मित्राच्या घरी.
हम्म.
तर मित्राच्या घरी ते दोघंही जॉब करणारे होते, दोघं जॉब करणारे होते.
हा.
मग घरी त्याचे आई वडील कोणीच नाही. आणि त्यांची जी मुलगी होती तर ती अशी त्या बाल्कनीतून येऊन आम्हाला, मी जसं बाहेर म्हटलं बा काय आहे व्ह्यू इकडला बघा, तर ती मुलगी आमच्याशी बोलली. म्हटलं बेटा तू कोण आहे, मम्मी कुठं आहे, पप्पा कुठं आहे? तर ती सांगायची मम्मी पप्पा जॉबला गेले आणि मला बाहेरून लॉक करून गेले. <laughs> बरोबर आहे. म्हणजे ही परिस्थिती मित्रांनो आज आलेली आहे. आज पाहतो तुळशीबागेमध्ये मोठ्या सिटीत आम्ही आलो ना, तर असं वाटतं की आमच्या ग्रामीण भागामध्ये मनी घे, पोत घे, दोरलं घे. ते जे विकायला लेडीज यायच्या तर ते स्वतःच्या लेकरायला तिथं ते आणायच्या. तसं तुम्ही आज जे आहे कौटुंबिक पद्धती यापासून मित्रांनो दूर झालेली आहे. काही बरेचसे आता कुटुंब असे आहे दिग्रसचे म्हणा किंवा मानोरा आपला सगळ्या तालुक्या लेवलचे वडील जॉबला असतात आणि वडील जॉबला असल्यामुळं मुलाला मग ते चांगलं एज्युकेशन देतात. आणि चांगलं एज्युकेशन दिल्यानंतर जे आहे मित्रांनो, तर मुलं बाहेरगावी राहतात. काही काही लोकांना दोन दोन पोरं आहेत, दोन्ही फॉरेनला आहेत. इकडं जर समजा गचकलं काम है ना, एका सेकंद एका मिनिटाला जर हे आपलं हार्ट बहात्तर वेळा धडकलं नाही, पंपिंग झालं नाही त्याचं, तर मनुष्याचा एंड होतो मित्रांनो. मग तिथून तो फोन लावतो, मला आता फ्लाईट नाही आहे, तुम्ही उरकून घ्या, आम्ही एक लाडू खायला येऊ.
येत पण नाही सर काही काय.
हा, येत काही काही येत नाही.
हा, येत नाही. खूप अशा रिअल रिअल स्टोरी आहेत सर.
एवढे बदमाश, हा एवढे बदमाश झाले पैसे पैसे.
सर आपला मराठी ॲक्टर तुम्हाला मराठी ॲक्टर त्याचं नाव बरंच आहे, काय होतं ते पुण्याचे, आताच मागच्या वर्षीची घटना आहे मित्रांनो.
हो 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 हो
तर त्या मराठी ॲक्टर एकदम आपल्या याच्यातला आपल्या मराठी फिल्म इंडस्ट्रीमधला तो म्हणजे अमिताभ बच्चनच्या हायटात, मला त्याचं नाव आठवत नाही सध्या.
हो हो हो
तर मित्रांनो त्याचं ते चांगले बरेच पिक्चर आहेत त्याचे.
हो. आणि एक डॉक्टर पण आहे सर, आता ते लातूरचे ते वारले ना, हा ते डॉक्टर.
हां हां तर त्याचं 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 असं झालं मित्रांनो की त्या पुण्यामध्ये त्यांचा जो मुलगा आहे, मुलगा सुद्धा त्यांचा ॲक्टरच आहे. तर त्यांनी असं झालं की त्यांच्या एका फ्लॅटमध्ये ते जवळपास सहा ते सात वर्षापासून आपले पूर्ण कुटुंब सोडून सर एकटे राहत होते.
हो हो हो.
आणि एकटं राहून ते फक्त जेवायचं पार्सल बनवत होते.
हम्म.
आणि ज्यावेळेस ते वारले त्याच्यानंतर तीन दिवसांना माहीत झालं की बा ते बाहेरच्या दुसऱ्या जेव्हा ते वास आला तर त्यांना तेव्हा माहीत झालं की बा इथं कोणतरी वारलं म्हणून.
लोकाला वास आला.
तेव्हा बघितलं तर तेव्हा चार दिवसांनी त्याच्या घरी माहीत पडलं. आणि एवढा मोठा ॲक्टर सर.
हो हो
तर त्याच्यामुळं काय आहे की
आणखीन एक लातूरच्या डॉक्टरचं उदाहरण आहे सर, की त्यांचा एक लेख मी पाहिला होता.
हा
एवढी मोठी संपत्ती त्यांच्या घरी आहे, मला दाखवा, आणि ती संपत्ती एवढी मोठी घरी असल्यामुळं सगळं मुलाबाळाला हे केलं, परंतु त्यांनी शेवट एक लेख लिहिला की एवढी मोहमाया कमावून काही फायदा नाही.
हा
बरोबर आहे.
<laughs>
जास्त ते आजकालचे पोरं तुम्ही पहा, त्याच्या आठवी नववी दहावी वाले गोष्टी करते मध्ये दोन करोडची गाडी घ्यायची, तीन करोडची गाडी घ्यायची,
युट्यूब पाहून आहे ना.
हा हा युट्यूब पाहून. आणि मग ते ज्या शहरात आपण त्याला शिकायला ठेवतो, नागपूर, पुणा, मुंबई, नांदेड, ते गावात कोणाजवळ गाड्या आहे बा, सगळ्यात मोठी भारी गाडी. म्हणजे लहानपणी ज्या त्याच्या वयात आपण अडीच रुपये रोज होता सर, पाच रुपये रोज होता निंदाचा, आम्ही तिथे निंदाला जायचो. आणि ते जर एखादी यात्रा आली तर तीस चाळीस रुपये खूप व्हायचे, त्यातलं घरी आपण दहा रुपये वापस आणायचो.
बरोबर आहे.
तो तो काळ पाहिलेला आहे. हे नवीन जे पिढी आहे मित्रांनो, यायला घरचं चांगलं नाही लागत.
हा सर, साधी गोष्ट म्हणतो, आता अजून इथून तुम्ही तीस चाळीस वर्ष अगोदरचा विचार करा की हॉटेलमध्ये खायची कल्पना ही आपल्या जे आहेत म्हणजे नव्वद टक्के भागामध्ये नव्हती.
ह्या सगळ्या गोष्टी आहे म्हणून संपत्ती. हा हा
हे फक्त मेट्रो सिटी ज्या होत्या मुंबई पुणेसारख्या त्याच ठिकाणी ट्रेंड होता.
हा
परंतु आज मित्रांनो तुम्ही आता बघता की आज सरळ सरळ घरून हे सांगतात की बा आता तुम्ही काय करा, आपण जेवायला जाऊ. आठ दिवसातून चार वेळा सर बाहेरचं जेवण आज एकशे ऐंशी दोनशे ऐंशी रुपये प्लेट भाजी आहे हॉटेलमध्ये.
हा हो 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 हो
आणि मित्रांनो तुम्ही जर भाजीपाला जर घ्यायला गेले तर तिथं आता सध्या वीस ते तीस रुपये पाव सर ही आहे आपली मेथीची भाजी.
हम्म. पाव आहे, मेथीची भाजी वीस रुपये.
तर ती मेथीची भाजी आपण घेत नाही कारण वीस रुपये पाव आहे.
हम्म हम्म.
आणि हॉटेलमध्ये जेव्हा गेला की ते चार पाच दिवसाचं तुमचं शिळं पनीर हे ते घेऊन ते दोनशे ऐंशी रुपयात तुम्ही ती भाजी विकत घेता.
ते <laughs>
त्याच्यामुळं कसं आहे की जे जीवनावश्यक वस्तू आहे त्याच्यावर तुम्ही खर्च करा, हे अनावश्यक खर्च आहे. आज तुम्ही हॉटेलमध्ये फॅमिली घेऊन गेले मित्रांनो, कमीत कमी तुमचं बाराशे ते दीड हजार रुपये बिल होते. हो बडे सर, त्या दीड हजार रुपयामध्ये रोजचं जर एक लिटर दूध जर घेतलं तर तुम्हाला तीस दिवसाचा दुधाचा तुमचं बिल निघते.
हा
हा पैसे वाचवायचा प्रश्न नाही आहे, परंतु या आरोग्यास ते हानिकारक आहे सर. तेल जे आहे, तेल त्याचं जे पनीर जे आहे मित्र, बरं भारताची गरज आहे पनीरची, ती आहे जवळपास साठ लाख लिटरची.
हा.
हां, तेवढं जर दूध जर तयार झालं तरच पनीर सगळ्या आपल्या लोकांना एकशे चाळीस कोटी जनतेला पुरते. पण जे दूध तयार होते त्याची फक्त तीस टक्केच आपल्याला दुधाची फक्त गरज भागते भारतातली, आणि सत्तर टक्के मित्रांनो केमिकलपासून बनवलेलं पनीर आहे. आणि जास्त जोर जर गेला तर पहिले वेटर आहे तुमच्यावर पहिले सांगा पनीर कोफ्ता, पनीर मलाई, अशा त्या पनीरची तर भाजी आपण पण त्या खा चांगल्या आवडीनं खातो. तर हे हारक हानिकारक आहे, थोडा याच्यावर विचार करा शांततेनं. मोबाईल
आणि मित्रांनो, आपण अनेक उदाहरणं असे देता येईल आपल्याला की जसं तो रेमंड कंपनीचा मालक, मुलाचं आणि बापाचं भांडण झालं, या सगळ्या संपत्तीच्या गोष्टी.
हम्म हम्म हा
संपत्ती पैसा आवश्यक आहे, परंतु मग एखादा असंही राहतं की एखादा पैसा कमावणार आहे, दुसरा फुकटचे मागते त्याला. हा, एखादा नोकरी असला तुला एक लाख रुपये पगार आहे, दोन लाख पगार आहे, तुला काय काम आहे? तसंही नाही, पैशाला किंमतही आहे.
आहे आहे
हा, म्हणजे आपण एखाद्याच्या वाढदिवसाला गेलो तर तिथे आपण चिवडा खातो, हे खातो, त्याला कमीत कमी दहा रुपयाचा बिस्किटचा पुडा तरी द्यावा लागते आपल्याला. हे संस्कार आहेत आपलं, नाही तर बस आहेत खाऊ फुकट खाऊ संघटनेचे अध्यक्ष बाबा. म्हणजे या सगळ्या गोष्टी आपण पाहतो समाज माध्यमावर असतात, म्हणून काळजी घेतलं पाहिजे आपण. पैसा निश्चितपणे असावा, परंतु तो अतिसंचयित नसावा. म्हणजे अस्तेय अपरिग्रह जे जैन मुनींनी सांगितलं, ते ज्ञान त्यांनी दिलं, तर संपत्तीचा संचय हा कामापुरता होणं गरजेचं आहे.
हा
बरेचसे जैन मुनी पाहतो आपण सर, चाळीस चाळीस पन्नास पन्नास कोटी रुपयाची इस्टेट सोडून आज मुनी बनलेले.
सर, पूर्ण फॅमिलीच्या फॅमिली म्हणजे लहान मुलगा, अकरा वर्षाचा मुलगा, त्याची मुलगी, त्याचा विशेष आणि ते स्वतः चार चार जळगावचं उदाहरण आहे सर जैन समाजाचे.
फॅमिलीचे. हा हा
त्यांनी आपली पूर्णच्या पूर्ण हजार कोटीची प्रॉपर्टी दान म्हणून देऊन दिली आणि त्यांनी संन्यास घेतला.
हा हा
संन्यास बेडाकडे घेतला की नंतर ते भविष्यामध्ये कधीच एकत्र राहू शकत नाही.
हा हा
ते फक्त धर्माची दीक्षा वगैरे काय आहे त्याच्यात ते करतील.
हा हा
ते महान उदाहरण आपल्या समोर आहे. त्याच्यामुळं संपत्ती हे सर्व काही नसून जीवनसुद्धा संपत्तीच्या व्यतिरिक्त आहे.
येस.
हा, त्याच्यामुळं लागेल तेवढीच संपत्ती कमवा आणि नैतिकतेने कमवा.
हा हा जेणेकरून
हा, नैतिकता खूप महत्त्वाची, तीच संपत्ती तुमची टिकू शकते. आणि तुम्ही जर नैतिकता सोडून जर कमाई केली तर ते तुमच्या एक आयुष्यात तीस पंचवीस तीस वर्ष तुम्हाला साथ देईल. नंतर तुमचे जे जो नियम आहे, तिसरी पिढी बदलते, त्याच पिढीचा आपल्याला अनुकरण करावं लागेल, तोच नियम आपल्याला लागू होईल. त्यामुळं नैतिकतेनं चांगल्या पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे ते करा. आणि जेवढी आपल्याला ज्या मूलभूत गरजा आहेत आपल्या पाच, अन्न, वस्त्र, निवारा आणि आरोग्य, ह्या भागल्या पाहिजे.
ह्या भागल्या
याच्या व्यतिरिक्त नैतिकतेने जेवढं आलं तेवढंच आपल्या जो संचय ठेवा आणि अतिरिक्त हव्यास करू नका. बरं, आता एवढं बोलून आमचं आता सकाळचं फिरणं.
नाही. आणि एक सर राजकीय विचारवंत आहेत, त्यांनी संपत्तीची व्याख्या केली आहे.
हा
म्हणजे ज्या वेळेला जगातला सर्वात महान तत्व नेता सॉक्रेटिसचा मृत्यू झाला सर, तर सॉक्रेटिसचे जे शिष्य होते ते दोन, अरिस्टॉटल आणि प्लेटो.
हम्म
प्लेटो आणि अरिस्टॉटल हे पण गुरु आहेत.
हा
तर त्यापैकी मग संपत्तीची व्याख्या केली प्लेटोनी, किंवा एक टाइम व्यक्ती व्यक्तीला म्हणजे भ्रष्ट करणाऱ्या दोन गोष्टी आहेत, एक कनक आणि कांता, आहे ना.
हम्म हा हा हा
तर कांता म्हणजे समजा महिला आणि कनक म्हणजे संपत्ती.
हा हा
तर त्यांनी असं डेफिनेशन केली सर की एक टाइम व्यक्ती आपल्या आईवडिलाचा मृत्यू विसरू शकतो, परंतु संपत्तीतला आपला वाटा विसरत नाही.
बरोबर आहे.
बऱ्याचशा वाटण्या पाहतो आपण, सगळ्या वाटण्या होते आणि एखाद्या भोगवण्यासाठी भांडणं होतात त्याच्यासाठी.
नाही, आता सर सर कालचं उदाहरण नाही, कालचं उदाहरण आहे.
हा हा
नवीन मित्रांनो ट्रेंड आलेला आहे आता.
हा
कालचा एक अमेरिकेचा फुटबॉलपटू आणि एक प्रसिद्ध गायिका, त्यांचा मी लेख वाचला.
हा हा हा
तर त्यामध्ये सर तिथं असा ट्रेंड झालेला आहे की जर मोठे कोट्याधीश लोक जर त्यांचं जर लग्न होत असलं मित्रांनो, तर लग्नाच्या अगोदर
हम्म हम्म हम्म
ॲग्रीमेंट होते त्यांचं, म्हणजे ते संपत्तीचं ॲग्रीमेंट होते, म्हणजे प्रॉपर्टी ॲग्रीमेंट म्हणतात त्याला, लव प्रॉपर्टी ॲग्रीमेंट.
हा हा हा. हम्म, हम्म,
त्या ॲग्रीमेंटमध्ये सर की समजा त्या तिच्या नवऱ्याची प्रॉपर्टी समजा हजार कोटीची आहे, तिच्या मिसेसची पाचशे कोटीची आहे, जर उद्या जर डायव्हर्स जर झाला तर बा ही संपत्ती कोणाच्या वाट्याला किती येणार हे लग्नाच्या अगोदरच त्या ॲग्रीमेंटमध्ये, कोर्टाच्या ॲग्रीमेंटमध्ये ते ठरवून घेतात.
हम्म, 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 हम्म. हो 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 हो
म्हणजे इतकी विचित्र परिस्थिती एवढी खतरनाक आहे की मित्रांनो, म्हणजे लग्न व्हायच्या अगोदरच ते ठरवतात की संपत्ती कोणाच्या वाट्याला किती देतात.
बरोबर.
बरं, आपला डिवोर्स म्हणजे आपलं जर म्हणजे लग्न जर टिकलं नाही तर हां
आणि याच्यासाठी सर आणखीन जे आहे आपल्याला एक उत्तम उदाहरण देता येईल, ते म्हणजे संत शेगावचे गजानन महाराज. म्हणजे तिथे सर शासनानं निधी दिला होता आणि हे भारताच्या इतिहासातली पहिली गोष्ट असेल की जो निधी अध्यक्षांकडे आला, सचिव ट्रस्टीकडे आला सर, त्यांना जेवढा पाहिजे होता तेवढा त्यांनी वापरला आणि जे उर्वरित रक्कम जी होती तीस चाळीस कोटीची ती शासनाला परत केली.
हां हां हम्म. हा हम्म.
म्हणजे हे गडकरी साहेबांनी पण सांगितलं होतं की असा जे आहे म्हणजे असेही ट्रस्टी आपल्या शेगावच्या संस्थांचे होऊन गेलेले आहे.
हा
आणि त्यांचं वैशिष्ट्य असं होतं सर की ते पाणी देखील संस्थांचं घ्यायचे नाही, बरोबर आहे ना?
हा हो
म्हणजे पाणी पण आपल्या घरून आणायचे, म्हणजे असं आहे.
शंकर पाटील.
शंकर पाटील, शंकर पाटलाचा जे आहे तो आदर्श आपल्या महाराष्ट्रातील सगळ्यांनी घ्यायला पाहिजे.
हम्म.
कर्मवीर भाऊराव पाटील आहे ना, संत गाडगे महाराज. हा, तर अशा पद्धतीने मित्रांनो
मित्रांनो, आता हे दोन्ही गोष्ट सांगतो आम्ही की बा संपत्ती आजचा विषय असा होता आपल्याला की संपत्ती किती कमवायची याची व्याख्या काय आम्हाला जेवढं आहे तेवढे आम्ही तुमच्यापर्यंत माहिती आता सांगितली. आणि दुसरं मित्रांनो, संपत्ती हा <laughs> संपत्तीसोबत तुम्ही थोडं आध्यात्मिक सुद्धा व्हा आणि थोडं ईश्वराची कृपा म्हणजे आभार मानत जा रोज की आपल्याला बाबा चांगला देह दिला, आपल्याला चांगला देश दिला आणि आपल्याला चांगलं कुटुंब दिलं, याबद्दल ईश्वराचे नेहमी आभार माना.
एक जण लाईव्ह पण आले आता, आपलं गरीब चॅनल आहे.
धन्यवाद. आपला दिवस शुभ जाव.
आता लाईव्ह आपण इथंच संपू मित्रांनो, बरेच मोठे झाले, वीस मिनिट झाले आता.
<laughs>
धन्यवाद. फिनिश करा.